रक्तदानाचं बॅनर आणू का इकडे? लावलं नाही. साऊंड न टाकता फाईल बोलवू का?
हां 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 हां, आपण टाकतो ना साऊंड.
साऊंड न टाकता. हा जो व्हिडिओ टाकला त्याचं साऊंड इफेक्ट न हे करता.
कोणती चॅनल आहे हे? दूरदर्शन.
हे आपलं धन्यवाद.
धन्यवाद.
हा, ते तुम्ही दिवा लावायची पूजा करून राहिले बुवा आता.
या 10 दिवसातच आपली उघडी असते ना मग ही मूर्ती, बाकी झाकलेली असते?
हा, बाकी झाकलेली असते.
हां.
बस 10-12 दिवस म्हणजे कलरिंग कलरिंग. हो. हा त्याच्या पूर्वीचा गणपती.
हो, म्हणजे किती मोठी गोष्ट म्हटली.
तीच अश्विनी आहे की नाही, नातोबाची नातू, पिंडीचीच बहीण आहे ही. कराळे.
या या, ओळख नाही, तुम्हाला ओळखत नाही काय?
हो हो, हो बसा.
चल रहा है क्या अंदर? अंदर चल रहा है क्या?
वक्रतुंड महाकाय
महाकाय सूर्यकोटिषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सर्वमंगल मांगल्ये
मंगलमांगल्ये शिवे गौरी नारायणी नमोस्तुते.
हे पुराण पुरुषा पूर्ण ब्रह्मा सकाना तुला आम्ही मनोभावे वंदन करिता आणि तुझ्याच कृपेने सर्व
पुरुषः पूर्णब्रह्मा सकला तुला आम्ही मनोभावे वंदन करतात आणि नमो नमः. जय गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो
गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमो नमः. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमो नमः. श्री गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ओम गज नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ओम गज श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. नमो नमः. गुरु ओम गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो.
ही मूर्ती जुनीच आहे.
हो.
किती वर्षापूर्वीची आहे काका ही मूर्ती?
नाव आहे.
म्हणजे ज्यांचे समजा माझ्याकडे ज्यांचे ज्यांचे नंबर असतात ना, त्यांना दर चतुर्थीला मेसेज असतो.
एक मिनिट, इकडे इकडून येतो बाहेर.
ठीक आहे, हे
मला पाहिजे व्हिडिओ काढून.
तुमचा तो
दोन मीटर होते आधी.
इकडे इकडे.
काय झालं? म्हणजे जसं लवलेलं राहील त्याच्यामुळे उगत नको, जागा जाईल. हाऊसफुल झालं. आता एवढ्या रात्री
महाआरती देऊ.
हो.
महाआरती देऊ.
गणपती महाराज की जय.
आहे मोठे मोठे.
राजराजेश्वर नगरीतील प्रथम क्रमांकाच्या मानाचा श्री बाराभाई गणपतीचे विशेष असे आहे की बाराभाई गणपती हे जे नाव आहे, हे 12 समाजातील 12 लोकांनी या गणेशाची स्थापना केलेली आहे. आणि हे सन 1890 मध्ये लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना केलेली आहे. त्याच्या पूर्वीचे हे बाप्पा आहे. सामाजिक ऐक्य निर्माण व्हावे याच उद्देशाने 12 समाजातील 12 लोकांनी या गणेशाची स्थापना केली होती. त्यातीलच एक आमचे पंजोबा कैलासवासी भगवाननाथजी इंगळे हे होते. तसेच ही जी मूर्ती आहे ही काळ्या मातीपासून बनवलेली आहे. ही जी मूर्ती आहे गणेश भक्तांना फक्त 10 दिवसच दर्शनासाठी उपलब्ध असते आणि वर्षभर ही मूर्ती जी आहे हे झाकलेलं स्वरूप राहते. तसेच ह्या ज्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची जी मिरवणूक राहते त्या मिरवणुकीमध्ये जो पालखी उचलण्याचा जो मान आहे तो भोई समाजाचा आहे. तसंच ही जे मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य आहे ते वाद्य जे आहे उमरी येथील व विजोरा येथील दिंडी आहे. हे कुठल्याच प्रकारचं मानधन न घेता गणपतीच्या गळ्यातील हार व श्रीफळ <clears throat> हेच मानधन समजून सेवा देतात. तसेच ही जी मूर्ती आहे हे कैलासवासी ओंकारनाथजी मोरे यांनी केलेली होती. त्याच्यानंतर आमचे जे पूर्वज आहेत एकनाथजी, रघुनाथजी यांनी खूप प्रयत्न केले, पण अशी मूर्ती काही ती तयार करू शकले नाही.
12 समाजातील 12 लोकांनी या गणेशाची स्थापना केली होती. कालांतरानं असं झालं की बा ते जे 10-11 लोक होते त्यांचं असं म्हणणं आलं होतं की बा जसं आपण हा जो गणपती आहे हा गणपती आता याची स्थापना करू नये. पण आमचे त्यातील जे पंजोबा होते त्यांनी असं म्हटलं की नाही नाही, गणेशाची स्थापना ही तर होणारच, मग जर तुम्ही बसवत नसाल तर मग आम्ही हा गणपती आमच्या इथे घेतला तर चालेल का? तर मग राजराजेश्वर मंदिरामध्ये राजराजेश्वर महाराजांच्या समक्ष आणि सर्व पंचांच्या समक्ष असा निर्णय झाला की भगवान नाथजी इंगळे यांच्या घरी हा गणपती द्यायचा. तर तेव्हापासून बाप्पा म्हणजे आमच्या कुळात आहे, तर आज रोजी कुळात आहे आणि मी 5व्या पिढीवर ही सेवा देत आहोत. हो, हा जो गणपती आहे हा पुरातन आणि पेशवेकालीन असल्यामुळे ब्रिटिशकालीन ब्रिटिश काळामध्ये जी गणेशोत्सवाची जी परवानगी आणि जे गणेशोत्सवाची जी मिरवणूक काढणं हे खूप मोठ्या याचं हे होतं. त्याच्यामुळे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी असं ठरवलं की बा हा जुना गणपती असल्यामुळे याला जे मान आहे हा पहिलाच मान देऊन आपण जसं यांच्यानंतरच सर्व सार्वजनिक गणेशोत्सव हे मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. बाराभाई गणपतीच्या माध्यमातून वर्षभर सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक स्वरूपाचे उपक्रम हे राबवले जातात. जसे सामाजिक मध्ये आधार कार्ड शिबिर, जसं आरोग्यामध्ये रोगनिदान शिबिर, रक्तदान शिबिर, तसेच शैक्षणिक मध्ये धार्मिक, शैक्षणिक मध्ये शालेय साहित्य वाटप, तसेच आरोग्य विभागाच्या याच्यासाठी जसं परिसरामध्ये जंतुनाशक फवारणी वगैरे असे उपक्रम वर्षभर हे साजरे केले जातात. तसेच या गणेश उत्सवाच्या 10 दिवसात रोगनिदान शिबिर, नंतर रक्तदान शिबिर हे यावर्षी आम्ही आयोजित केलेलं आहे.
गेल्या शेकडो वर्षापासून हे आमचं राजराजेश्वर नगरीचं आराध्य दैवत आहे. बाराभाई गणपती हे आराध्य दैवत असून हा मानाचा गणपती आहे आणि जोपर्यंत हा मानाचा गणपती मिरवणुकीमध्ये सामील होत नाही तोपर्यंत बाकीचे सगळे गणपती रांगेत लागतात. अशी ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. आणि अतिशय या गणपतीबद्दल सांगायचं म्हणजे अतिशय शिस्तबद्ध आणि संयमानं आणि भाविकांच्या श्रद्धेने हे नटलेलं हे एक देवस्थान आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून शेकडो वर्षाची परंपरा याला लाभलेली आहे. नवसाला पावणारा गणपती अशी या गणपतीची ख्याती आहे. आणि खरंच आम्ही असे अनेक भाविक आहेत की येणाऱ्या या 10 दिवसात ते आपला नवस अगदी श्रद्धेनं फेडायला इथं येतात. आणि एकदा कुठलीही इच्छा आपण या गणपती समोर ठेवली की ती इच्छा आपली पूर्ण झालीच असं समजून सगळे भाविक आपल्या इच्छा इथं पूर्ण करून घेतात या गणपतीकडून. आणि अगदी अनेक वर्षापासून म्हणजे जेव्हापासून मला समजते तेव्हापासून मी या बाराभाई गणपतीचं न चुकता 10 दिवस दर्शन मोठ्या श्रद्धेनं घेते आणि माझी या गणपतीप्रती खूप मोठी श्रद्धा आहे.
आणि नवसाला पावणारा गणपती अशीच या गणपतीची ख्याती आहे. अकोला शहरातली सर्व छोटे लहान मोठे सर्व ज्येष्ठ नागरिक, आपल्या मातृशक्ती 10 दिवसात बिलकुल हा परिसर जो आहे आमचा शीतला माता परिसर शिवाजीनगर हा बाराभाई गणपतीच्या दर्शनासाठी अगदी फुललेला असतो. रात्रंदिवस अगदी रात्री 12-1 वाजेपर्यंतही भाविक भक्तांची इथं अलोट अशी गर्दी असते आणि म्हणूनच हा गणपती दिवसेंदिवस नवसाला पावणारा गणपती म्हणून ख्याती मिळवत आहे.
ते आमचे गुरु महाराज आहे हातरूणचे श्री नाथ महादेवनाथ महाराज, त्यांचं आराध्य दैवत आहे बाराभाई गणपती. फार पुरातन आहे. माझी तशी गणपतीवर फार श्रद्धा आहे आणि जेव्हापासून मला बाराभाई आणि आमच्या गुरु महाराजांचे जे आराध्य दैवत आहे ती फार म्हणजे पुरातन असल्यामुळे आणि मानाचा गणपती आहे अकोल्याचा नंबर 1चा तेव्हा, तर त्याच्यामुळे सगळ्यांच्या मनोकामना इस्पित पूर्ण करणारा हा गणपती आहे.